जेव्हा तुम्ही अंडी खातात तेव्हा चहा किंवा कॉफी यासारख्या कॉफीन असलेल्या गोष्टीचे सेवन करू नका. अंडे हे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. अंड्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम आणि मे ओमे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आढळतात. अंड्याचे रोज योग्य सेवन के केल्यास त्याचे अनेक फ फायदे होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ही काही गोष्टी अंड्यासोबत खाऊ नयेत, यामुळे आरोग्याला फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकते. तर आपण जाणून घेऊयात अंड्याबरोबर कोणत्या गोष्टी खाऊ नयेत. जेव्हा तुम्ही अंडे खाता तेव्हा त्यासोबत चहा किंवा कॉफी यासारख्या कॉफीन असलेल्या गोष्टीचे सेवन करू नका, अन्यथा पचन बि पचनक्रिया बिघडू शकते.
अहो ते वापरतात त्यांना ते चांगलं छान आहे, पण मला फक्त हे
एवढेच नाही तर कॉफीन असलेले पदार्थ किंवा पेय अंड्यातील पोषक तत्वे शोषून घेतात, त्यामुळे त्याची क्षमता कमी होऊ शकते.
फिल्टर तेवढ्यापुरतच आवडतं. बॉडी नाही.
यामुळे पोटदुखी होऊ शकते आणि शरीरातील पोषक तत्वांची कमतरता देखील होऊ शकते.
मी काय म्हणलं, तो क्रीम प्रोडक्ट म्हणलं का बॉडी
अंडे आणि केळे हे पोषक तत्वांचा ख खजिना आहे.
कारण मला पण ते लागत नाही.
याचे सेवन केल्यामुळे आरोग्याला खूप फायदा होतो.
माझ्यासोबत वगैरे पण तर आता गेल्या वेळेस जेव्हा गेले तेव्हा पाच वेळेस एवढंच सांगितलं.
अंडे आणि केळी एकत्र कधी खाऊ नयेत हे फार कमी लोकांना माहीत आहे. यामुळे तुमच्या आरोग्याला नुकसान पोहोचू शकते.
मला ते प्रोडक्टच आवडले.
यासाठी एक ते दोन तासाच्या अंतराने अंडे किंवा केळे खाण्याचा सल्ला दिला जातो.
त्याच्यानंतर परत कधी मला
तसेच अंड्यासोबत मिठाई कोणीही खात नाही, पण हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की जर जास्त साखरेचे पदार्थ अंड्यासोबत खाल्ले तर ते पोटाला नु नुकसान पोहोचवू शकते.
मला विदाऊट बॉडी त्यामध्ये जास्त बाकी नंतर नंतर मग ते बंद.
दोघांमध्ये किमान एक ते दीड तासाचे अंतर असायला पाहिजे. तसेच अंड्याव्यतिरिक्त सोयाबीन आणि सोया प्रोडक्ट्समध्ये उच्च प्रथिने आढळतात, परंतु हे दोन्ही एकत्र न खाण्याचा सल्ला दिला जातो.
कारण मला पूर्ण बॉडी.
अंडे आणि सोया एकत्र खाल्ल्याने शरीरात जास्त प्रमाणात प्रथिने पोहोचतात, त्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात व आप आपले आरोग्य धोक्यात येऊ शकते.
आहे.